पंचशील नगर सभागृहाचे आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते भूमिपूजन. प्रभाग क्रमांक 21 पंचशील हाऊसिंग सोसायटी चव्हाण मळा येथे सभागृह भूमिपूजन सोहळा पूर्व विधानसभेचे आमदार राहुल ढिकले यांच्या प्रयत्नाने आणि आमदार निधीतून स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाले. नाशिक रोड येथील पंचशील नगर चव्हाण मळा येथे महापालिकेचा असलेल्या जागेत सभागृह बांधकामाचे भूमिपूजन सोहळा आमदार राहुल उत्तमराव ढिकले यांच्यासह नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, ज्योती खोले, कोमल मेहरोलिया यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक व महिला यांच्या वतीने नारळ अर्पण करून भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाला आमदार राहुल ढिकले, नगरसेवक सूर्यकांत आप्पा लवटे, रमेश धोंगडे, कोमल मेहरोलिया, ज्योती खोले प्रमुख उपस्थितीत होती. प्रकाश भास्करराव गांगुर्डे, अशोक जाधव, सुचित्रा प्रताप गांगुर्डे, निवृत्ती पवार, रमेश जगताप, राहुल बागुल, रोहित शिंदे, पप्पू रोजेकर आदी पंचशील नगर येथील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोनवणे काका, रात्री एकदा मी 9:30ला आलो होतो आमदार झाल्यावर, आमदार व्हायच्या आधी आलो होतो, आमदार झाल्यावर आलो होतो. आणि तुम्ही सांगितलं होतं की तुमच्या वडिलांनी आम्हाला प्रॉमिस केलं होतं की इथे हॉल बांधून दिलं. तेव्हा वडिलांकडून तर झालं नाही, पण मी ते काम पूर्ण केलं. त्याच्यामुळे या भागात जर पाहायला गेलं तर बऱ्याच वर्षाची मागणी होती आणि आत्ता जेवढे लोक आहेत त्याच्यापेक्षा रात्री त्या दिवशी जास्त गर्दी होती आणि थोडा पाण्याचा पण प्रॉब्लेम होता. या भागात पाहायला गेलं तर अतिशय कार्यक्षम आमचे नगरसेवक आहेत आणि त्यांचे राज्य शासनाकडून नगरसेवक नसताना निधी पाहिले तर काल 25 कोटी रुपये मिळालेले. त्याच्यामुळे बाकीचे सगळे आमचे BJPचे नगरसेवक जे आहेत ते वैतागून जातात की आरडी दादाला, नाप्पांना आणि या आमच्या मेहरोलिया ताई, खोलेताईला एवढे निधी येतो कसा काय. परंतु कार्यक्षम मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्व तळागाळातल्या लोकांना काम करण्यासाठी जे जे आपले सक्षम नगरसेवक आहेत, कार्यक्षम नगरसेवक आहेत, त्यांच्या माध्यमातून निधी वितरित करण्याचं आपल्या भागात ठरवलं आणि सगळ्यात जास्त निधी आपल्या नगरसेवकांनी आणला. याचा खरंच आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन आणि आभार मानतो. आता आज सकाळपासून जर बघितलं आपण तर आपण पेंढारकर कॉलनीतलं बुद्धविहाराचं आज सकाळी 50 लाखाचं भूमिपूजन केलं. काम इथे होईल ही अपेक्षा व्यक्त करतो आपल्या. आणि परवाच आपलं तात्या सोमानी गार्डनचं 6 कोटीचं काम मंजूर झालं आहे. तिथं म्युझिकल फाउंटन वगैरे लवकरच त्याचं भूमिपूजन या आठवड्यात घ्यायचं आहे, कारण नाशिक रोडकरांसाठी मनोरंजनासाठी एकही मोठं गार्डन इथं अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळे 6 कोटी रुपये आपण सोमानी गार्डनला धरलेत आणि 1.5 कोटी रुपये पगारे गांगुर्डे चाळीला धरलेत. त्याच्यामुळे या आठवड्यात बघितलं तर 7-8 कामं ह्या प्रभागात आपले भूमिपूजनासाठी आहेत. याचं लोकार्पणाचे सोहळा घेऊ आणि तो चांगला मोठा घेऊ ही अपेक्षा व्यक्त करतो.